पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, अमृत बिंदू या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मंडळी, आज दसरा आहे, म्हणजेच विजयादशमी आहे. या दसऱ्याच्या आमचे सर्व सबस्क्रायबर, आमचे सर्व चॅनलचे श्रोते यांना मनापासून हार्दिक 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 शुभेच्छा. आपल्या मनातल्या सर्व इच्छा, आकांक्षा, कामना भगवंताच्या कृपेने पूर्ण होत ही पांडुरंगचरणी प्रार्थना. मंडळी, आज सीमोल्लंघनाचा दिवस आहे. आपण कशाच्या सीमा उल्लंघन करायच्या असा जर विचार केला तर आपण जर दुःखाच्या प्रांतामध्ये असू तर दुःखाच्या प्रांताची सीमा ओलांडून आज आपण सुखाच्या प्रांतामध्ये जाऊया. आपण जर नैराश्याच्या प्रांतामध्ये असू तर नैराश्याची सीमा ओलांडून आपण सकारात्मकतेच्या प्रांतामध्ये जाऊया. आपण जर अपयशाच्या प्रांतामध्ये असू तर यशाच्या प्रांतामध्ये आपण सीमा उल्लंघन करून जाऊया आणि आपल्या जीवनामध्ये आनंदाचा परमोच्च बिंदू साध्य करण्यासाठी मंडळी संकल्प करण्याचा असणारा आजचा दिवस आहे. तेव्हा आदिशक्ती जगदंबा माता भवानी या दुर्गादेवीने आजच्याच दिवशी त्या महिषासूर असणाऱ्या अकाराळ विकराळ असणारा दैत्य, त्या दैत्याचा संहार करून या विश्वाला सुख, आनंद, समाधान दिलेले आहे. त्याचप्रमाणे प्रभू श्रीरामचंद्राने आजच्याच मुहूर्तावरती समस्त वानर सैन्यासह लंकेवरती आक्रमण करण्यासाठी प्रस्थान केलेलं होतं आणि त्या रावणावरती त्रैलोक्य विजेता असणारा रावण, त्या रावणावरती साध्या सामान्य वानर दळाला घेऊन श्रीरामप्रभूंनी आज विजय प्राप्त करून घेतला. म्हणजे इतका महत्त्वाचा मुहूर्ताचा असणारा आजचा दिवस आहे. तेव्हा या दिवसाचा आपण परममंगल करण्याचा प्रयत्न करूया. तुकाराम महाराज म्हणतात, पवित्र सुदिन उत्तम दिवस दसरा, सापडला तो साधा आजी मुहूर्त भरा, गरजा जय जयकार हरी हृदयी धरा, आळस नका करू सांगतो लहाना थोरा. तुकोबाराय म्हणतात, मुहूर्ताचा दिवस दैवयोगानं आपल्या जीवनामध्ये प्राप्त झालेला आहे आणि हा जो दसरा आहे हा या जीवनामध्ये एकदाच येणारा दसरा आहे. म्हणजे कोणता, तर अनंत जन्मजन्मांतरामध्ये फिरत असताना मनुष्यदेह प्राप्त होणं हाच जणू काही दसरा आहे. आणि या दसऱ्याच्या मुहूर्तावरती आपण सगळा आळस झटकून टाकला पाहिजे, आपली निष्क्रियता झटकून टाकली पाहिजे, आपली दुर्बळता झटकून आपण सकारात्मकतेनं कार्याला लागलं तर सगळ्या गोष्टीत आपल्याला यश प्राप्त होतं. असा हा पवित्र दिवस. या दसऱ्याच्या पुन्हा एकदा आमच्या सर्व श्रोत्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. मंडळी, आतापर्यंत आपण अमृतबिंदू चॅनलवरती संतश्रेष्ठ रामदास स्वामींच्या मनाचे श्लोक या ग्रंथाचं चिंतन 205 श्लोकांचं केलेलं आहे.
ते चिंतन आपल्या सर्वांना आवडलं, आपण सर्वांनी त्याला चांगला प्रतिसाद दिला, त्याच्याबद्दल वेगवेगळे असणारे आपले मतही व्यक्त केलेली होती. त्यामुळं त्याचं मला अतिशय प्रोत्साहन मिळालं, त्याचा आनंद मिळाला. आणि हा ग्रंथ संपल्यानंतर आता इथून पुढं आपण संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांच्या काही वैशिष्ट्यपूर्ण अभंगांचा विचार आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. तुकोबांची अमृतवाणी या शीर्षकाखाली हे आपल्याला अभंगाचं चिंतन इथून पुढच्या चॅनलवरती आपल्याला पाहायला मिळेल. तेव्हा आतापर्यंत आपला सर्वांचा जसा प्रतिसाद होता तसाच इथून पुढे असावा. हे आपले रोज किंवा 2 दिवसातून एकदा टाकले जाणारे जे व्हिडिओ आहेत अपलोड केलेले ते आपण सर्वांनी बघावेत, इतरांच्यापर्यंत त्याची माहिती पोचवावी आणि आपल्या प्रतिक्रिया पण जरूर द्याव्यात अशी आपल्याला विनंती आहे. तेव्हा आजपासून आपण संत तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या चिंतनाला सुरुवात करूया. मंडळी, पहिला दिवस आहे तेव्हा मंगलाचरणाचं चिंतन करावं असा नियम आहे. तुकाराम महाराजांच्या गाथ्यामध्ये समचरणदृष्टी विटेवरी साजिरी हा सुरुवातीचा अभंग आहे. परंतु भजनाच्या दृष्टिकोनातून विचार जर केला तर सुंदरते ध्यान उभे विटेवरी हा अभंग सुरुवातीचा आहे, म्हणून हाच अभंग सुरुवातीला आपण चिंतनाकरता घेतलेला आहे. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून या, तुळशी हार गळा काशी पितांबर आवडे निरंतर हिची ध्यान, मकर कुंडले तळपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजित, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहीन श्रीमुख आवडीने. संतश्रेष्ठ तुकाराम महाराज या अभंगामधून आपला आराध्य दैवत असणारा भगवान पांडुरंग परमात्मा त्याच्यासमोर उभे राहिलेले आहेत आणि आपलं मनोगत भगवंताच्या समोर महाराज व्यक्त करतात. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, महाराज म्हणतात ते विटेवर उभं असणारं सुंदर असणारं जे ध्यान आहे ते ध्यान कसं आहे तर कमरेवरती त्या दोन्ही हात ठेवलेलं आणि समपावलाने विटेवर उभं असणारं हे ध्यान आहे म्हणतात. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून या, दोन्ही हात कमरेवरती ठेवलेले आहेत, दोन्ही पावलं समान विटेवरती ठेवलेले आहेत, अशा स्वरूपाचं असणारं हे ध्यान आहे. आणि भगवंताने अंगावरती काय परिधान केलेलं आहे तर महाराज म्हणतात तुळशी हार गळा काशी पितांबर, गळ्यामध्ये पांडुरंगाने तुळशीचे हार धारण केलेले आहेत. भगवंताला तुळस अत्यंत प्रिय आहे.
तुम्ही किती सोन्या चांदीचे अलंकार दिले, कितीतरी हजार रुपयाच्या महापूजा घातल्या, आणखीन काय काय केलं, पण एक तुळशीची मंजिरी किंवा एक तुळशीचं पान भगवंताला अर्पण केलं तर या सगळ्याची ते बरोबरी करू शकत नाही, ते वरचढ ठरतं. आपल्याला कथाभाग माहिती आहे, सत्यभामेने नारदांना श्री भगवान श्रीकृष्णाचं दान केलेलं होतं एका प्रसंगामध्ये आणि ही चूक तिच्या लक्षात आल्यानंतर ते परत श्रीकृष्णाला सोडवून घेण्याकरता तिने अपार प्रयत्न केले. त्याकरता भगवान श्रीकृष्णांच्या भारंभार म्हणजे त्यांच्या वजना इतकं सोनं नारदाला देण्याचं कबूल केलं. सत्यभामेचं तर सगळं सोनं संपलंच, पण 16,108 ज्या स्त्रिया होत्या त्यांचंही सगळं सोनं संपलं. द्वारकेच्या राजकोषामधलं सोनं संपलं, नागरिकांच्या अंगावरचं घरातलं सोनं संपलं, तरी भगवंताचं वजन काही होईना, म्हणजे त्याच्या बरोबरीला सोनं ते काही येईना. म्हणून शेवटी रुक्मिणी मातेने एक तुळशीचं पान त्या पारड्यामध्ये टाकल्यानंतर ते पारडं जड झालं आणि भगवंताचं पारडं वरती उचललं गेलं. याचाच अर्थ असा की भगवंताला या जगामध्ये कोणत्याही वैभवापेक्षा तुळस अत्यंत प्रिय आहे. म्हणून अशा प्रिय असणारे तुळशीचे हार भगवंताने आपल्या गळ्यामध्ये धारण केलेले आहेत. तुळशी हार गळा आणि कमरेला पितांबर वस्त्र धारण केलेलं आहे, म्हणजे पिवळं वस्त्र, रेशमी भरजरी असणारं पिवळं वस्त्र, त्याला पितांबर असं म्हणतात. पीत म्हणजे पिवळं, अंबर म्हणजे वस्त्र, ज्यांनी पिवळं वस्त्र अंगावरती नेसलेलं आहे आणि कंठामध्ये तुळशीचे हार घातलेले आहेत. तुकाराम महाराज म्हणतात, आवडे निरंतर हेची ध्यान, हेच ध्यान मला निरंतर म्हणजे सतत आवडतं. भगवान विष्णूची अनेक रूपं जरी असली तरी तुकाराम महाराज म्हणतात की माझ्या आवडीचा जर परमात्म्याचं रूप कोणतं असेल तर आवडे हे रूप गोजिरे सगुण, जे विटेवर असणारं गोजिरं सगुण असणारं जे रूप आहे ते माझ्या नयनाला, माझ्या मनाला अत्यंत आवडतं. आता इथे एक शंका अशी येते की सुरुवातीच्या चरणामध्ये सुद्धा ध्यान हा शब्द आलेला आहे आणि दुसऱ्या चरणामध्ये ध्यान हा शब्द आलेला आहे, परंतु सुरुवातीला सुंदर ते ध्यान उभे वटीवरी ते ध्यान असं म्हटलेलं आहे आणि दुसऱ्या चरणामध्ये आवडे निरंतर हेची ध्यान म्हटलेलं आहे. ते आणि हे असे दोन शब्द का वापरले दोन चरणामध्ये? तर त्याचा अर्थ असा आहे की पहिल्या चरणामध्ये पांडुरंगाचा परिचय सद्गुरूंच्या संत महात्म्यांच्या कृपेने झाला आणि त्या पांडुरंगाच्या दर्शनाला गेलो महाराज म्हणतात, आणि तो विटेवरती असणारा पंढरीराय पांडुरंग परमात्मा माझ्या दृष्टीला दिसला, पण तो वेगळा होता आणि मी वेगळा होतो त्यावेळेला.
कारण मी त्याच्या दर्शनाला गेलेलो होतो. म्हणजे दर्शन घेणारा वेगळा आणि ज्याचं दर्शन घ्यायचं आहे तो वेगळा, अशी अवस्था होती. म्हणून त्याला ते असं म्हटलेलं आहे. तो, ती, ते म्हणजे लांब असणाऱ्या वस्तूकरता सर्वनाम वापरलं जातं. म्हणून परमात्मा वेगळा आणि मी वेगळा होतो, पण त्याचं दर्शन मला झालं म्हणून तो. आणि नंतर त्याचं चिंतन करता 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 ध्यानामध्ये त्याचं सतत त्या ठिकाणी चिंतन करत करत ते ध्यान माझ्या हृदयामध्ये स्थिर झालं. म्हणजे जे विटेवर असणारं ध्यान आहे ते चिंतनाच्या योगानं माझ्या हृदयामध्ये स्थिर झालं, म्हणून हेची ध्यान असा शब्द दुसऱ्या चरणामध्ये वापरलेला आहे. म्हणजे भगवंताचं दर्शन कसं घ्यावं हे महाराजांनी यातून शिकवलेलं आहे. तो परमात्मा बघायचा आणि तो असलेल्याला हा बनवायचा, म्हणजे आपल्या जवळचा बनवायचा, लांबचा असणाऱ्याला जवळचा बनवणं ही ध्यानाची क्रिया आहे. म्हणून आवडे निरंतर हिची ध्यान असं महाराज म्हणतात. पुढच्या चरणामध्ये महाराजांनी सांगितलं की अशा या पांडुरंगाने आपल्या कानामध्ये मकराकार कुंडल धारण केलेले आहेत. ही मकराकार कुंडल काय सुचवतात? तर महाराज म्हणतात की मकराकार म्हणजे दोन प्रकारचे काम आणि क्रोध हे जे दोन विकार आहेत, त्या दोन विकारांचा ते भयानक मगरीसारखे असणारे विकार आहेत. जीवाला कधी गिळंकृत करून टाकतील किंवा त्यांच्या फाशामध्ये जीव सापडल्यानंतर सहसा सुटत नाही, असं ते मकराकार म्हणजे मगरीच्या आकाराचे प्रतिकात्मक कुंडल भगवंतांनी धारण केलेले. तुम्ही घाबरू नका म्हणतात, त्यांना मी माझ्या ताब्यात ठेवतो, मला जे शरण येतात त्यांना त्यांचे विकार मी माझ्या ताब्यात ठेवू शकतो, हे सांगण्याकरता मकराकार कुंडल कानामध्ये धारण केलेले आहेत. मकर कुंडले तळपती श्रवणी आणि कंठी कौस्तुभमणी विराजित. त्या भगवंताच्या कंठामध्ये कौस्तुभ नावाचं अमूल्य रत्न भगवंतांनी परिधान केलेलं आहे. हा कौस्तुभमणी काय आहे? तर ज्या वेळेला इंद्रदेवाची सर्व संपत्ती समुद्रामध्ये दुर्वास ऋषींच्या शापामुळे समुद्रामध्ये नष्ट झाली, त्यावेळेला देवदैत्यांनी समुद्रमंथन केलं आणि त्या समुद्रामधून जी 14 रत्न निघाली त्यामध्ये कौस्तुभमणी हा समुद्रमंथनातून प्राप्त झालेला आहे. त्यापैकी कुणी काय कोणी काय कोणी काय असं वाटून घेतलेलं आहे. भगवान विष्णूंना कौस्तुभमणी आणि लक्ष्मी ही प्राप्त झालेली, दोन रत्न भगवंताला प्राप्त झालेले. त्यापैकी असणारा कौस्तुभमणी भगवंताने आपल्या कंठामध्ये धारण केला, म्हणून कंठी कौस्तुभमणी विराजित. तुकाराम महाराज तुम्हा आम्हाला सांगू लागले आहेत की बाबानो, माझ्या जीवनामध्ये जर सुखाचं स्थान काय असेल, माझ्या जीवनामध्ये सुखाचं केंद्र जर काय असेल तर हे पांडुरंग परमात्मा हेच माझ्या जीवनातलं सुखाचं स्थान आहे. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, कोणतं सुख आहे तर पाहीन श्रीमुख आवडीने. त्या पांडुरंग परमात्म्याचं श्रीमुख, भगवंताचं मुखकमल आवडीनं ते अवलोकन करणं, आवडीनं प्रेमानं त्या मुखकमलाकडे बघणं हेच जीवनातलं परमोच्च सुख आहे. या सुखापुढं बाकी त्रैलोक्यातली सगळी सुखं ही तुच्छ आहेत असं महाराजांचं म्हणणं आहे. म्हणून तुका म्हणे माझे हिची सर्व सुख पाहीन श्रीमुख आवडीने, अशा प्रकारचं चिंतन या अभंगामध्ये तुकोबारायांनी केलेलं आहे. तेव्हा आज आपला हा पहिला दिवस आहे म्हणून भगवंताचं मंगल वर्णन करणारा असा अभंग याचा आज आपण चिंतन केलं. मंडळी, आपल्याला चिंतन कसं वाटलं ते जरूर कळवा. चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि इतरांच्यापर्यंत याची माहिती जरूर द्या. भेटूया पुन्हा पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.